नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. 11 योजना अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी ज्या आपल्यासाठी, महाराष्ट्रासाठी, गरजू कुटुंबांसाठी ज्या 11 योजना सुरू केलेल्या आहेत, त्यासाठी अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्या अर्ज प्रक्रियेसाठी आपणास काय नियम आहेत, काय पात्रता आहेत, काय अटी आहेत आणि काय कागदपत्र लागणार आहेत, हे सर्व आपल्याला सविस्तर माहिती मोठ्या व्हिडिओमध्ये संपूर्ण सविस्तर सांगितलेली आहे. तर ज्या कुटुंबाकडे रेशन कार्ड आहे, जे कुटुंब रेशन कार्ड धारक आहेत, अशा सर्व कुटुंबांसाठी या 11 योजनांचा त्यांना लाभ होणार आहे. तर लवकर जाऊन सविस्तर व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला त्यात सर्व कळेल की काय निकष आहेत, काय कागदपत्र लागणार आहेत आणि काय नियम आणि काय पात्रता आहेत. तर या 11 योजनांचा लाभ घ्या आणि लवकर सविस्तर व्हिडिओ बघा.